नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. भाजपमधला सगळ्या चर्चेतला आणि वादग्रस्त आमदार कोण असा जर प्रश्न मी तुम्हाला विचारला तर तुम्ही सुद्धा म्हणाल की आमदार गोपीचंद पडळकर. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या अनेक वादग्रस्त वक्तव्यांमुळे भाजप सुद्धा इतका अडचणीत आला की एक दिवस मुख्यमंत्र्यांना उद्विग्नतेनं हे विधान करावं लागलं की हल्ली लोक सुद्धा म्हणायला लागलेली आहेत, जनता सुद्धा म्हणायला लागलेली आहेत की यांचे आमदार माजलेत की काय. पण आता याच गोपीचंद पडळकरांचा करेक्ट कार्यक्रम करायचं भाजपनं ठरवलेलं आहे. त्यामुळे आता गोपीचंद पडळ पडळकरांची रिप्लेसमेंट म्हणजे कोण असणार आहे आणि त्यामुळे सांगली जिल्ह्यातलं राजकीय वातावरण कसं ढवळून निघणार आहे हेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि जर का चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे तुमची देखील जी मतं आहेत ती आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर मित्र हो, आमदार गोपीचंद पडळकर म्हणजे भाजपामधलं एक अत्यंत चर्चेतलं आणि वादग्रस्त नाव म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. आणि सगळ्यात रिसेंट गोष्ट जी आपल्याला आठवते ते ती कुठली, तर विधान भवनासारख्या अत्यंत पवित्र वास्तूच्या परिसरामध्ये, प्रांगणामध्ये गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये ज्या पद्धतीने एकमेकांच्या विरोधामध्ये शिवीगाळ झाली, हाणामारी झाली आणि या सगळ्यांनी अक्षरशः भाजपाची नाचक्की झाली. आज गोपीचंद पडळकर जे आहेत ते गोपीचंद पडळकर ओळखले जातात ते म्हणजे एक तर ते सा सांगली जिल्ह्यातलं नेतृत्व, त्यातून धनगर समाजाचा एक तरुण भाजपचा चेहरा, हे जरी सगळं असलं तरी आपली वादग्रस्त विधानं, ती विधानं म्हणजे मुस्लिम समाजाला घेऊन त्यांनी केलेली विधानं, त्याचप्रमाणे हिंदूंचे जे मोर्चे काढले या मोर्चानंतर महाराष्ट्रातलं वातावरण जे तापलं त्यामुळे सुद्धा गोपीचंद पडळ पडळकर हे अनेकदा अडचणीत आले. याशिवाय ख्रिश्चन धर्मातले काही मंडळी कशा पद्धतीनं जबरदस्तीनं धर्मांतर करता आहेत असा आरोप सुद्धा गोपीचंद पडळकर यांनी केलेला होता. अशा या सगळ्या प्रकरणामुळे ते वादग्रस्त आमदार ठरले. पण गोपीचंद पडळकरांमुळे भाजप ही चांगलीच अडचणीत आली. त्यातून गोपीचंद पडळकर हे मुख्यमंत्री devendrafadnaviसांच्या जवळचे नेते मानले गेले आणि याची अडचण किंवा याचा त्रास हा devendrafadnaviसांना सुद्धा होऊ लागला. पण गोपीचंद पडळकरांवर कोणतीच कारवाई का होत नाही हा देखील प्रश्न विरोधकांच्या मनामध्ये आला, तसाच लोकांच्या मनामध्ये सुद्धा येत होता. परंतु याच्यामध्ये devendrafadnaviसांची अडचण जर आपण बघितली किंवा भाजपाची अडचण जर आपण बघितली तर ती ही होती की एक तर गोपीचंद पडळकर म्हणजे धनगर समाजातला एक तरुण चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, एक मोठं नेतृत्व सांगली जिल्ह्यातलं धनगर समाजाचं, आणि त्याचबरोबर पवार कुटुंबीय ते म्हणजे मग शरद पवार असतील, अगदी अजित पवार असतील, यांना अंगावर घेण्याची ताकद ही गोपीचंद पडळकरांनी आतापर्यंत दाखवून दिलेली आहे. आणि त्यामुळे भाजपला गोपीचंद पडळकरांना मात्र फार काही त्यांच्यावर कारवाई करता आली नाही किंवा त्यांना कोणत्याही त्यांच्या बाबतीमध्ये कोणताही निर्णय घेता आला नाही. पण आता मात्र भाजपनं गोपीचंद पडळकरांना एक रिप्लेसमेंट शोधलेली आहे आणि त्यामुळे असं बोललं जात आहे की आता गोपीचंद पडळकरांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचं devendrafadnaviसांनी हाती घेतलेलं आहे. आता हे रिप्लेसमेंटचं नाव कोणतं, तर रिप्लेसमेंटचं नाव म्हणजे पूर्वी ते भाजपमध्येच होते. तुम्हाला अण्णासाहेब डांगे हे नाव जर आठवत असेल तर अण्णासाहेब डांगे हे पूर्वी भाजपचेच आणि भाजपचा जो एक माधव नावाचा पॅटर्न होता त्यातले अत्यंत महत्त्वाचे नेते. माधव म्हणजे माळी, धनगर आणि वंजारी असा जो एक पॅटर्न भाजपने तयार केला होता त्यातले एक प्रमुख नेते म्हणून अण्णासाहेब डांगेंकडे बघितलं गेलं. आज ते नव्वदीत आहेत, पण अण्णासाहेब डांगे यांनी स्वतःसह आपल्या दोन मुलांना घेऊन भाजपमध्ये पुन्हा एकदा प्रवेश केलेला आहे. आणि या प्रवेशामुळे काय झालेलं आहे तर पुन्हा सांगली जिल्ह्यातलं जे एक वातावरण होतं, म्हणजे भाजपनं हे दाखवून दिलं की आम्ही फक्त बाहेरच्या पक्षातलीच लोकं आता घेतोय असं नाही, तर जे जुने आमचे पक्षातले नेते होते जे बाहेर गेले होते काही कारणांनी, ते सुद्धा आता पक्षाकडे परत येत आहेत. हे दाखवून देण्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये भाजपला यश आलेलं आहे. आता अण्णा डांगे यांनी आपल्या दोन मुलांसह, म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव जे आहे ते म्हणजे डॉक्टर चिमण डांगे हे भाजपमध्ये प्रवेश करते झालेले आहेत. डॉक्टर चिमण डांगे हे अत्यंत सुसंस्कृत असं एक धनगर समाजातला एक तरुण असा चेहरा म्हणून त्यांच्याकडे सध्या बघितलं जात आहे. डॉक्टर चिमण डांगे किंवा अण्णासाहेब डांगे असतील किंवा डांगे कुटुंबीय असतील यांना भाजपाने वेळोवेळी त्यांच्या पतसंस्था असतील किंवा सूतगिरण्या असतील याला पाठबळ देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे एक जो स्नेह आहे तो डांगे कुटुंबियांबरोबर भाजपचा राहिलेला आहे. आणि आता अण्णासाहेब डांगेबरोबर दोन्ही सुपुत्र भाजपमध्ये आलेत, त्यातले डॉक्टर चिमण डांगे हे अत्यंत सक्रिय आहेत आणि त्यामुळे चिमण डांगे यांना भाजपामध्ये प्रवेश त्यांचा झाल्यामुळे आता चर्चा ही सुरू झालेली आहे की devendrafadnaviसांनी आता गोपीचंद पडळकर यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा ठरवलेला आहे. कारण आतापर्यंत कोणतीही कारवाई गोपीचंद पडळकरांवर का केली जात नव्हती, तर ते एक धनगर समाजाचं नेतृत्व आहे म्हणून. आज धनगर समाज जो आहे तो भाजपच्या बरोबर, बहुतांश धनगर समाज हा सांगली जिल्ह्यातला भाजप बरोबर आहे, तो कुठे नाराज होऊ नये, तो कुठे दुखावला जात जाऊ नये याची काळजी भाजपनं घेतली. पण आता डॉक्टर चिमण डांगे यांना घेतल्यामुळे पुन्हा जो धनगर समाज आहे तो आपल्याबरोबर नीट राहील, तो वाढेल अशी एक खात्री, असा एक विश्वास आता भाजपला वाटू लागलाय. कारण अण्णासाहेब डांगे यांचं जे कार्य आहे हे कार्य सांगली जिल्ह्यामध्ये इतकं आहे की इतर समाज ज्यातले देखील अनेक महत्त्वाचे लोक, प्रतिष्ठित लोक ही डांगेंबरोबर जोडली गेलेली आहेत. त्यातच धनगर समाज हा सुद्धा डांगेंच्या बरोबर आहे. त्यामुळे डांगेंच्या येण्यानं जो भाजपचा एक धनगर मतपेढी आहे त्याच्यामध्ये नुसतं म्हणजे ती टिकणार आहे असं नाही, तर त्याच्यामध्ये डांगेंच्या येण्यामुळे ती वाढच होणार आहे. आणि त्यामुळे आता gopichandpadalkar यांच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यायला भाजप मोकळी असू शकतं. त्यामुळे आगामी काळामध्ये, पुढच्या काळामध्ये ही गोष्ट बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे की सांगली जिल्ह्यातलं जे राजकारण आहे ते आता कशा पद्धतीनं बदलणार आहे. gopichandpadalkar यांचा आता राजकीय तिथला जो सगळा प्रवास असेल तो कसा असणार आहे. भाजप gopichandpadalkar यांना लिफ्टअप करतीये का gopichandpadalkar यांचा आता गरज जी आहे ही संपलेली आहे, किंवा शरद पवार कुटुंबियांना अंगावर घेण्यापुरतंच gopichandpadalkar यांचा वापर करायचा का, असे दोन ते चार ऑप्शन्स हे आता भाजप समोर असणार आहेत. त्यामुळेच अशी चर्चा आता सुरू झालेली आहे की डॉक्टर चिमण डांगे यांच्यामुळे आता गोपीचंद आमदार gopichandpadalkar यांचा करेक्ट कार्यक्रम करायचं devendrafadnaviसांनी निश्चित केलेलं आहे. याच्यामागचं अजून एक कारण म्हणजे जेव्हा अण्णासाहेब डांगे आणि त्यांचे हे दोन्ही चिरंजीव भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला त्यावेळेला स्वतः devendrafadnavis हे हजर होते आणि त्यातून जो काही संदेश त्यांना द्यायचा होता तो दिलेला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये आता सांगली जिल्ह्यातलं आणि विशेषतः धनगर समाजाला घेऊन जे राजकारण होतं ते कशा पद्धतीने पुढे सरकणार आहे हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अर्थातच आमचं चॅनल सबस्क्राईब करा.